हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण माझ्या मुलाचा Reyanshचा बर्थडे आहे आज आणि काल रात्री त्याच्यासाठी कपड्यांची शॉपिंग केली. लहान मुलांचे कपडे ना आता सध्या खूप महाग आहेत आणि आपल्याला मोठ्यांना जेवढे पैसे लागत नाहीत ना तेवढे मुलांना लागतात. तर बड्डेसाठी मी हा जो दिसतोय ना तो ड्रेस घेऊन आले, म्हणजे फॉर्मल पॅन्ट आणि ब्लॅक शर्ट, कारण त्याला आतापर्यंत त्याच्याकडे ना खूप सारे टी शर्टच होते, त्याच्यामुळं ना मला यावेळेस असं वेगळं काहीतरी घ्यायचं होतं. आणि डंगरी वगैरे बघितली तर त्याच्यामध्ये कलर उठून दिसण्यासारखं नव्हतं, कारण तो गोरा आहे आणि त्याला असं डार्क कलर चांगले दिसतील असं मला वाटलं, पण मला तसं काही भेटलं नाही. तर फॉर्मलमधून ब्लॅक कलर आणि ग्रे कलरची पॅन्ट घेतली आणि हा छोटासा बरमुडा पण घेतला, कारण मला त्याच्यासाठी असे शॉर्ट कपडे घ्यायची होती. तर ही शॉर्ट पॅन्टच मला 400 रुपयाला काहीतरी पडली आणि शर्ट आणि ब्लॅक कलरचा शर्ट आणि पॅन्ट ती तर खूप महाग, म्हणजे 1900 म्हणजे 2000पर्यंत होती, तर डिस्काउंट करून आम्हाला कमी भेटलं. आणि मी संध्याकाळी बड्डेला त्याला ती कपडे घालणार होती आणि दिवाळीचा जो शेरवानी म्हणजे नेहरू शर्ट आणि पॅन्ट होती ना तीच सकाळी त्याला स्कूलला जाताना घातली. आणि त्याला म्हणजे हा एकदाच घातलेला ड्रेस आहे. लहान मुलांचे कपडे आपण एवढी महाग घेतो ना, पण तेवढी आपण त्याचा यूज करत नाही, तर असं आधीमध्ये घातले ना तर यूज पण होतो आणि ते पैसे वसूल झाल्यासारखं तरी होतात. तर त्याला तयार करून आता मी स्कूलमध्ये घेऊन चालले. आज बड्डे असल्यामुळे थोडीशी वेगळी कपडे घातलेली आहेत आणि आज तो छोट्या प्ले ग्रुपमध्ये असल्यामुळे ना जास्त वेळ काही स्कूल नसतं आणि तो एकटा बसत नाही अजून, त्याच्यामुळे मला त्याच्यासोबत जावं लागतं. तर त्याच्या बड्डेची तयारी पण करायची आहे, तर त्याला स्कूलमध्ये सुरुवातीला घेऊन जाते आणि त्याच्यानंतर मग बड्डेची तयारी करते. स्कूलमध्ये त्याला सगळ्यांनी विश केलं. तेवढीच लहान मुलांची गंमत असते. बड्डे हा त्यांना काहीतरी वेगळा आणि स्पेशल दिवस वाटतो. तर एकच दिवस त्यांचे लाड होतात भरपूर, तर ते करून पण घेतात आपल्याकडून. तर Reyanshला अजून एवढं बड्डेचं काही समजत नाही. आणि स्कूल संपलं आणि त्याच्यानंतर त्याला मंदिरात घेऊन जायचं होतं आणि नशीब असं माझं चांगलं की त्याच्या स्कूलच्या शेजारीच दत्त महाराजांचं मंदिर आहे आणि तिथे स्वामी समर्थांचं मूर्ती पण आहे. तर माझं योगायोगाने सहजच दर्शन होऊन गेलं आणि नंतर पप्पांसोबत पण जाणार होता, तरी पण माझी मनातली इच्छा होती ती स्वामींनी माझी पूर्ण केली. लहान मुलांना ना असं बड्डेला लवकर उठवणं किंवा मंदिरात घेऊन जाणं, उठल्यानंतर पाया पडायला लावणं मोठ्यांच्या, ह्या सवय लावल्या ना तर त्या सवय मोठे होईपर्यंत म्हणजे नेहमीच राहतात. तर ह्या सवय आपण लावल्या पाहिजेत. संध्याकाळी बड्डेसाठी डेकोरेशन थोडंफार केलं आणि रांगोळी काढली. रांगोळी रोजच काढते, पण व्हाईट रांगोळी काढते.
पण म्हणलं आज थोडंसं वेगळी रांगोळी काढावी, कारण त्याचा बड्डे आहे, तर त्याच्या बड्डेच्या रिलेटेडच रांगोळी काढावी. आणि तो झोपला होता त्याच्यामुळे ना मला असं काहीतरी सुचलं, म्हणजे रांगोळी काढायला सुचली की अरे अशी सिंपल आणि झटपट होईल अशी रांगोळी आपण बनवावी. आणि तो झोपेतून उठल्यानंतर खरंच एवढा खुश झाला ना, मला असं रांगोळी काढल्याचं म्हणजे समाधान वाटलं की अरे मी ही रांगोळी काढली, खरंच चांगलं केलं असं. तर बड्डेसाठी आम्ही घरगुतीच बड्डे केला होता, त्याच्यामुळं पिवळा बटाटा, पुरी आणि श्रीखंड आणि मसाले भात असं जेवण बनवले होते. आणि आमच्या घराच्या शेजारी ना नवीनच शॉप ओपन झालेलं आहे केकचं, तर तिथं ऑफर होती buy one get one cake. तर एक केक घेतला, त्याच्यावरती एक फ्री मिळाला. आणि फर्स्ट टाईम घेतला होता त्याच्यामुळे थोडासा डाऊट होता की चांगला निघेल की नाही, पण व्यवस्थित आणि टेस्टला पण खूप छान होता. तर रेयांशला गिफ्ट आलेले टॉयनीच थोडंफार डेकोरेशन केले बघा हे हा केक. आणि मस्त असं आमच्या फॅमिलीसोबतच रेयांचं birthday सेलिब्रेशन झालं.
रेयांच्या बड्डेला जास्त डेकोरेशन काही करता आलं नाही, कारण एकतर मुलगा आणि कोणती थीम बनवायची हे समजत नाही. मुलींना असलं तरी फुलांचं वगैरे डेकोरेशन करता येतं आणि माझ्याकडे तेवढा वेळही नव्हता, त्याच्यामुळे मी काही जास्त डेकोरेशन केलं नाही. रेयांचे पप्पा आणि आजी काका यांनी मिळूनच डेकोरेशन केलं आणि सगळे ऑफिसला जातात ना, त्याच्यामुळे त्यांना पण जास्त टाईम मिळतच नाही तसा. ऑफिसवरून आल्यानंतर मग फुगे फुगवणं किंवा जे हॅपी बर्थडेचं आहे ना ते सगळे डेकोरेशन करून ठेवलं. आणि तो लहान असल्यामुळे जरी डेकोरेशन केलं ना तर तो ठेवत पण नाही जास्त वेळ, त्याच्यामुळं आधी करून ठेवता पण येत नाही, त्यामुळं आम्ही जास्त डेकोरेशन करायचा विचार पण केला नाही. तर जेव्हा पहिला बड्डे होता ना तेव्हा उलट थोडं जास्त डेकोरेशन केलं होतं आणि बड्डे पण टेरेसवरती सेलिब्रेट केला होता. आणि पहिला बड्डे छान झाला होता तेव्हा त्याला जास्त समजत नव्हतं. आणि आता जसं आपण मुलं मोठी होतील ना तसं त्यांना समजायला लागतं की डेकोरेशन, बड्डे या सगळ्या गोष्टी त्यांना समजायला लागतात आणि आवडायलाही लागतात. त्यांच्या विचारानेच सगळ्या गोष्टी किंवा डेकोरेशन वगैरे करावं लागतं. आता लहान आहे तोपर्यंत सगळं काही चालून जातं, आपल्या मनासारखं करता येतं. आणि तो जरा फुगे फुटतात किंवा ज्या कॅन्डल्स निघाल्या आहेत, ज्या फटाकेसारखे किंवा फुलभाजीसारखे उडतात, त्याला तो जरा घाबरतो. त्याच्यामुळं त्याला काही त्या गोष्टींपासून म्हणजे त्या गोष्टी आणल्याच नाहीत. त्याच्यामुळं बड्डे थोडासा एकदम सिंपल साधा असा झाला. पण घरामधले आपण जर जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असेल ना तर साधा कार्यक्रमसुद्धा एकदम छान वाटतं, कारण सगळेजण आपण एकत्र असतो. नाहीतर आजकालच्या मुलांना
फक्त आई आणि वडील या दोघांशीच म्हणजे दोघांशीच जवळीक असते. त्याच्यामुळं जॉईंट फॅमिली हे थोडेसे म्हणजे लांबच असतात. तसा Reyansh माझा खूप लकी आहे जो जॉईंट फॅमिलीसोबत आहे. तर अशा प्रकारे Reyanshचा birthday celebration झाला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. Bye bye.